नमस्कार, मी सौ सुनंदा पाटील. चपराक प्रकाशनने प्रकाशित केलेल्या प्राध्यापक दिलीप फडके यांच्या पुस्तकानुभव या महत्त्वपूर्ण मराठी खेळांचे पुस्तक या लेखाचे मी वाचन करीत आहे. 1830 ते 1910 या कालखंडातील मराठी पुस्तके समजून घेण्यासाठी हे संग्राह्य पुस्तक नक्की मागवा. 1830 ते 1910 या काळात प्रसिद्ध झालेल्या काही निवडक मराठी पुस्तकांचे परीक्षण. या लेखाचे शीर्षक आहे मराठी खेळांचे पुस्तक. मे महिन्याची सुट्टी सुरू झाली की घरातील मुले मोकळी होतात. मग त्यांना कोणत्या कामात अडकवावे असा प्रश्न पडतो. माझ्या लहानपणी आम्ही गल्लीमधली पोरे गल्लीमध्ये वेगवेगळे खेळ खेळायचो. त्यात लिंगोरचा, गोट्या, भोवरा अशा खेळांचा समावेश असायचा. त्यातले बहुतेक खेळ लो कॉस्ट किंवा शक्यतोवर नो कॉस्ट असायचे. मुली बहुधा काचापाणी, ठिक्कर यासारखे खेळ खेळायच्या. गाण्यांच्या नावांच्या किंवा गावाच्या भेंड्या हा देखील एक असाच वेळकाढू प्रकार होता. ते सारे पोरखेळ या सदरात मोडणारे प्रकार होते. लहानपणाबरोबरच ते संपले. मोठे झाल्यावर त्या खेळांचा कधी कुणी गांभीर्याने विचार केला नाही. आता नातवंडे खेळतात ते खेळ वेगळे. पण परवा एका परिचिताकडे त्याच्या मुलाच्या खेळण्यात भोवरा पाहिला. तो नवीन पद्धतीचा होता. तो काय प्रकार आहे, तो कसा खेळतात हे त्या मुलाला सांगता येईना. अशा वेळी तो सहज म्हणून गेला की अशा खेळांसाठी एखादी वेबसाईट असायला हवी होती. हे सारे खेळ वाटतात साधे, पण खरोखरच ते कसे खेळावेत याची माहिती शास्त्रीय पद्धतीने दिली जाणे गरजेचे आहे. आज ही माहिती मिळण्यासाठी इंटरनेटसारखे साधन उपलब्ध आहे. पण 100 वर्षापूर्वी परिस्थिती वेगळी होती. त्यावेळी ह्या पोरखेळांकडे कुणी अतिशय गांभीर्याने पाहिले होते आणि त्यावर भला मोठा ग्रंथ प्रकाशित केला होता हे आज खरे वाटणार नाही, पण हे घडलेले आहे. बडोदा संस्थानच्या देशी शाळा खात्याने मराठी खेळांचे पुस्तक या नावाचा 382 पानांचा भला थोरला ग्रंथच प्रकाशित केलेला आहे. बडोद्याचे सयाजीराव गायकवाड हे एक जाणते राजे होते. समाजजीवन विविध अंगांनी विकसित व्हावे असे वाटणारा आणि त्यासाठी स्वतःची शक्ती अशा कामासाठी जागरूकतेने उभी करणाऱ्या ह्या राजाने हा ग्रंथ 1905 साली मुद्दाम लिहून घेतला होता. उत्कृष्ट दर्जाची जाड पुठ्ठ्याची बांधणी असणारे हे पुस्तक मुंबईच्या टाइम्स ऑफ इंडिया छापखान्यात छापलेले आहे. याचे प्रत्येक पान आर्ट पेपरचे आहे आणि त्याची किंमत होती 4.5 रुपये. त्या काळातली आर्थिक स्थिती लक्षात घ्या. कोणत्याही सरकारी कचेरीतल्या व मध्यम स्थितीत राहणाऱ्या कारकुनाचा महिन्याचा पगार जेमतेम 5 ते 7 रुपयाच्या आतबाहेर होता.
अशावेळी ह्या पुस्तकाची किंमत चक्क 4.5 रुपये होती. म्हणजे कल्पना करा की महिना 10,000चा पगार मिळणाऱ्या आजच्या माणसाच्या दृष्टीने हे पुस्तक चक्क 7-8 हजारांचे होते. म्हणजे एका मुलाच्या पोरखेळावरचे एक पुस्तक, तेही सयाजीरावांसारख्या एका प्रगतिशील राजाने मुद्दाम तयार करवून घेतलेले आणि तेही इतक्या महागाचे. ही सगळी गोष्ट आज अजब वाटावी अशीच आहे. पुस्तक सचित्र आहे. त्यातली चित्रे म्हणजे फोटोच्या प्लेट्स आहेत. 100 वर्षापूर्वी छपाईचे तंत्र फारसे विकसित झालेले नसतानाही ते अतिशय स्पष्ट आणि सुबक छापले गेलेले आहेत. अर्थात हे यश टाइम्स छापखान्याचे आहे. पुस्तकाचे सरळ सरळ 2 भाग आहेत. पहिला भाग आहे मुलांच्या खेळाचा. त्यात सुरुवातीला चकणे, भिडू वाटून घेणे यासारख्या खेळाला सुरुवात करण्यापूर्वीच्या प्रकारांची माहिती दिली आहे. लहानपणी लपंडावासारख्या कोणत्याही खेळाची सुरुवात ह्या चकण्याने व्हायची आणि त्यात इतरांना हातोहात बनविण्याची विद्या काही जणांना अवगत असायची. याची आठवण माझ्या पिढीतल्या लोकांना असेल. पण ह्या पुस्तकात चकण्याबद्दल साद्यंत माहिती दिली आहे. नंतर खेळाचे वर्णन ह्या भागात 84 खेळ दिलेले आहेत. त्यात विटीदांडू, भोवरा, पतंग, लंगडी यासारख्या आजच्या पिढीला माहिती असण्याची शक्यता वाटणारे खेळ असे आहेत. तसे लिंगोरचा, आबाधोबी, हत्तीसोंड, टिनटिन टिंगोऱ्या, सातटाळी यासारखे आज अस्तंगत झालेले कितीतरी खेळ प्रकार आहेत. आमच्या गल्लीत मुलांमध्ये अतिशय आवडीचा असणारा खेळ म्हणजे गोट्या. त्यावर ह्या पुस्तकात चक्क 9 पाने खर्ची घातलेली आहेत. माझ्या लहानपणी गोट्या खेळणे हा काही फारसा प्रतिष्ठेचा प्रकार मानला जात नसे. हे पुस्तक त्यावेळी हाती पडले असते तर गोट्या खेळण्याला आक्षेप घेणाऱ्या व त्यावर टीका करणाऱ्यांच्या तोंडावर ते मारता आले असते व त्यांना निरुत्तर करता आले असते, असे आता वाटते आहे. बुद्धिबळ, गंजिफा, सोंगट्या ह्या खेळांचा समावेश चातुर्यात्मक खेळात करून त्यांच्यासाठी लेखकाने एक स्वतंत्र विभाग केलेला आहे. त्या भागात दिलेला मोक्षपट बघण्यासारखा आहे. आजच्या काळातल्या सापशिडीसारखाच असणारा हा खेळ खेळताना तत्कालीन सामाजिक आणि सांस्कृतिक कल्पनांची मांडणी करणारी घरे पटावर तयार केलेली दिसत आहेत. त्यात शरीर संस्कार, सदाचार, यज्ञ, निश्चल तपश्चर्या हा वर चढण्याचा एक मार्ग आहे. तो ब्रह्मलोकापर्यंत जातो, तर दुसरा मार्ग सदुपदेश, श्रद्धा, भक्ती, उपासना, अचल नियम, सच्चिदानंद पदापर्यंत नेतो. ह्या खेळाची माहिती देताना लेखक मुद्दाम माहिती देतो आहे की हा खेळ ज्ञानदेवाने उत्पन्न केला म्हणून त्यास ज्ञानदेवाचा मोक्षपट असे म्हणतात.
ज्ञानमार्ग करून देणारे हे एक साधन आहे. पुण्यवानांची व पापी लोकांची मरणानंतर कोणती गती होते व सच्चिदानंद अविनाश पद कसे प्राप्त होते ह्याचे हे द्योतक आहे. यातल्या शिड्या जशा ब्रह्मलोक, वैकुंठ आणि सच्चिदानंद पदाकडे नेतात, तसे यातले साप कुलक्षय, भयंकर नरक याकडे नेतात. हे बघण्यासारखे आहे. रिकामपणी खेळला जाणारा एखादा खेळही संस्कारक्षम असू शकतो ही त्या काळाला साजेशी कल्पना कदाचित आजच्या निरर्थक किंवा हाणामारीच्या कॉम्प्युटर गेम्सच्या काळात विसंगत पण म्हणूनच वेगळे वाटणारे आहे. पुस्तकातला दुसरा भाग मुलींच्या खेळाचा आहे. त्यात 95 खेळ प्रकार दिलेले आहेत. फुगडी, झिम्मा, कोंबडा, पिंगा, काचापाणी, सागरगोटे, भोंडला यासारखे कितीतरी गमतीशीर प्रकार यात दिलेले आहेत. खेळाबद्दलची माहिती सविस्तर यावी याचा सर्वतोपरी प्रयत्न लेखकाने केलेला जाणवतो आहे. एका सागरगोट्यांचे चक्क 45 प्रकार दिले आहेत आणि 45 ते 46 पाने त्यावर लिहिली आहेत. माझ्या लहानपणी दोन्ही हातांचे पंजे जमिनीवर ठेवून दस्ता, पिंजर, खार अशी नावे घेत हाताची बोटे मोजण्याचा खेळ रिकामपणाचा बैठा उद्योग म्हणून विशेषतः लहान मुलांशी खेळला जात असे. हा खेळ ह्या पुस्तकात दिलेला आहे आणि ही सगळी नावे दिलेली आहेत. खार नंतर आम्ही मुले कबूतर म्हणत असू. 100 वर्षापूर्वी ह्या कबुतराऐवजी समुद्र म्हटले जात असे. ह्या पुस्तकावरून असे दिसते. एकूण काय, लहान मुलांचे पोरखेळ हा देखील गंभीर लिखाणाचा प्रसंगी संकलन वा संशोधनाचा विषय ठरू शकतो, हे या पुस्तकामुळे लक्षात येते. जवळजवळ 105 वर्षापूर्वीची पिढी असा विचार करत होती आणि त्या विचारातूनच हे पुस्तक तयार करण्यात आले. बडोदा नरेश सयाजीराव गायकवाडांच्या बद्दलच्या अनेक गोष्टी वाचनात येतात. ते किती प्रागतिक होते, किती शिक्षण व कलाप्रेमी होते याचे दाखले जुन्या पिढीतली माणसे आतापर्यंत देत होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परदेशात शिक्षणासाठी पाठवण्यासाठी सयाजीरावांनीच अर्थसहाय्य केले होते अशी माहिती मिळते. या सगळ्या माहितीवरून त्यांची जी प्रतिमा माझ्यासारख्यांच्या मनात निर्माण झाली त्या प्रतिमेला अनुरूप असाच उपक्रम ह्या पुस्तकाने घडवला आहे. विविध खेळ प्रकारांची लोकांना माहिती व्हावी व त्यांचा प्रसार व्हावा यासाठी देशी रमत या नावाने एक पुस्तक त्यांनी गुजराती भाषेत तयार करून घेतले होते. पण मराठी भाषेत असे पुस्तक बिलकुल नाही हे पाहून निरनिराळ्या प्रांतातून खेळांची माहिती मिळवून ती एकत्र करून पुस्तक रूपाने छापण्याची इच्छा प्रदर्शित करून आपल्या संस्थांच्या शाळा, शिक्षण खात्याला या कामाला लावण्यात श्रीमंत सयाजीराव महाराजांचा शिक्षण या विषयाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन दिसून येतो तो आजच्या व्यवस्थेकडे पाहताना वेगळा आणि म्हणूनच महत्त्वाचा ठरतो. संदर्भ सौजन्य, सार्वजनिक वाचनालय, नाशिक.